आज आपण पाहूया रंगांची नावं. पण रंगांची नावं तर सगळ्यांनाच माहिती आहेत, पण पिवळसर, लालसर असं जेव्हा आपल्याला म्हणायचं असेल तेव्हा आपण इंग्लिशमध्ये काय म्हणणार ते आज पाहूया. कुठच्याही रंगाच्या नावापुढे English I S H, I S H आणि उच्चार इश असं लावलं की त्याचा अर्थ लालसर, पिवळसर असं जे आपण म्हणतो तो अर्थ त्या इंग्लिशमध्ये होतो. पाहूया असे काही रंग. येलो, येलोइश. येलो, येलोइश म्हणजे पिवळा, पिवळसर. रेड, रेडिश. रेड, रेडिश, लाल, लालसर. ग्रीन, ग्रीनिश. ग्रीन, ग्रीनिश, हिरवा, हिरवट. ब्लू, ब्लूइश. ब्लू, ब्लूइश म्हणजे निळा आणि निळसर. व्हाईट, व्हाईटिश. व्हाईट, व्हाईटिश, पांढरा आणि पांढरट. ब्लॅक, ब्लॅकिश. ब्लॅक, ब्लॅकिश, काळा, काळसर. अशा पद्धतीने I S H रंगाच्या नावापुढे लावून आपल्याला जो रंग, त्याची शेड सांगायची आहे ती आपण सहजपणे इंग्लिशमधून सुद्धा सांगू शकतो. एक्झाम्पल आपण म्हणू शकतो, Today I am wearing yellowish saree, म्हणजे मी आज येलोइश सारी नेसणार आहे. किंवा He has wore a blackish shirt, त्याने ब्लॅकिश म्हणजे काळसर शर्ट घातलेला.